व्यसनमुक्ती पंधरवड्याच्या निमित्ताने प्रफुल्लित केंद्राचा प्रेरणादायी उपक्रम. व्यसनमुक्त समाज घडविण्याच्या उद्देशाने सुरू झालेल्या व्यसनमुक्ती पंधरवड्यानिमित्त प्रफुल्लित केंद्राने एक प्रेरणादायी उपक्रम राबविला. केंद्राचे संस्थापक व विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम हाती घेण्यात आला. या उपक्रमांतर्गत राजश्री शाहू हायस्कूल आणि PM Shri Mahatma Phule विद्यालयात विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्तीची शपथ घेतली. प्रफुल्लित केंद्राच्या अध्यक्षा डॉक्टर अल्फिया बागवान यांनी विद्यार्थ्यांना व्यसनमुक्त राहण्याचे आवाहन करत जीवनात सकारात्मकता व निरोगीपणाचा संकल्प करण्यास प्रवृत्त केले. त्यांनी सांगितले की व्यसनमुक्ती पंधरवडा ही केवळ औपचारिकता नसून समाजाला व्यसनापासून मुक्त करण्यासाठी जनजागृतीची खरी सुरुवात आहे. शालेय स्तरावर व्यसनमुक्तीचे बीज पेरले तर निरोगी व सक्षम पिढी तयार होऊ शकते. आजच्या काळात तंबाखू, गुटखा, सिगारेट आणि इतर अंमली पदार्थांचे व्यसन गंभीर स्वरूप धारण करत आहे. अशा स्थितीत शाळेतच याबाबत जागृती करणे आवश्यक असल्याचे शिक्षकांनी सांगितले. विद्यार्थ्यांना दिलेली शपथ त्यांच्या मनावर सकारात्मक परिणाम करणार असून ते व्यसनापासून दूर राहण्यास प्रेरित होतील, असे मत शिक्षकांनी व्यक्त केले. या उपक्रमाचे संयोजन प्रफुल्लित केंद्राच्या संचालिका रेश्मा कातकर, बिस्मिल्ला नदाफ व श्रावणी पाडळकर यांनी केले. कार्यक्रमाला राजश्री शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक बशीर शिकलगार, PM Shri विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अनुराधा शिंत्रे यांच्यासह शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये या उपक्रमाबाबत प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये व्यसनमुक्तीबरोबरच आरोग्यदायी जीवनशैली व जबाबदार नागरिकत्वाची जाणीव निर्माण होईल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. MS 51 news करिता मुबारक शेख.